नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता पंधरा ऑक्टोबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता पंधरा ऑक्टोबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या पण मनातला आहे. आणि आज भारतवर्षातील जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो सुद्धा विचारतोय की पंधरा ऑक्टोबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारात किती बरं वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? आणि या प्रश्नाचं उत्तर घ्यायचं म्हटलं की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता पंधरा ऑक्टोबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? आता या प्रश्नाचं उत्तर घ्यायचं म्हटलं तर जागतिक व देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा ऑक्टोबरपर्यंत अशा कोणत्या घटना घडणार की ज्याचा परिणाम पंधरा ऑक्टोबरपर्यंत सोयाबीनच्या भावावरती शंभर टक्के होणार आणि या परिणामामुळे अखेर किती वाढणार पंधरा ऑक्टोबरपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव? चला बघूया. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारात बाजारभाव पातळी चार हजार सातशे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर अमेरिकेमध्ये काय झालं मित्रांनो, व्याजदरात कपात झाली आणि अमेरिकेतील व्याजदरात जी कपात झाली आहे ना त्याच्यामुळं आता बाजारभाव एकतर्फी वाढायला लागलाय. सध्याचा भाव दहा पॉईंट चाळीस डॉलर प्रति बुशेल्स आहे सीबॉटवरती आणि तुम्हाला सांगतो पंधरा ऑक्टोबरपर्यंत बाजारभाव शंभर टक्के साडे दहा डॉलर प्रति बुशेल्स पार जाणार. आता ही तेजी आंतरराष्ट्रीय बाजारात कायम राहणार, याचा अर्थ देशात सुद्धा तेजी कायम राहणार. दुसरीकडे मित्रांनो, जी हमी भावावरती खरेदी सुरू होणार आहे पंधरा ऑक्टोबर नंतर, त्याचाही इम्पॅक्ट इथं पडणार आहे आणि परतीच्या पावसाचा फटका सुद्धा या ठिकाणी पिकाला बसू शकतो कापणी करताना, त्याच्यामुळं क्वालिटीचा इश्यू येऊ शकतो. आणि या सर्व कारणांचा एकंदरीत विचार एकत्रित केला तर शंभर टक्के बाजारभावाला आधार मिळणार. पण प्रश्न काय पडलाय की पंधरा ऑक्टोबरपर्यंत मग बाजारभाव किती वाढणार?
तर बघा मित्रांनो, आता चार हजार सातशे ही सध्याची भाव पातळी, बरोबर आहे. तर तुम्हाला सांगतो याच्यामध्ये तीनशे रुपयाची सुधारणा पंधरा ऑक्टोबरपर्यंत व्हायला काही हरकत नाही. म्हणजे आपल्याला बाजारभाव पातळी ही इथून पंधरा ऑक्टोबरपर्यंत कमीत कमी चार हजार पाचशे आणि जास्तीत जास्त पाच हजारपर्यंत या ठिकाणी राहताना दिसणार आहे. पाच हजाराच्या भावाच्या पुढं जायचं असेल तर आपल्या पंधरा ऑक्टोबर नंतरचीच वाट बघावी लागेल. म्हणजे पंधरा ऑक्टोबरपर्यंत दोन तीनशेची तेजी भावात येऊन बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजारापर्यंत पोहोचू शकतात. पाच हजार पार जाण्याची शक्यता कमी आणि गेला तर तिथं भाव टिकण्याची शक्यता दिसत नाही. तर मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ होता की ज्यात मी आपल्या प्रश्नाचं उत्तर दिलं की पंधरा ऑक्टोबरनंतर किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव, तर हे तुम्हाला समजले. पण विक्री करत असताना घाई गडबड अजिबात नको. आपण टप्प्याटप्प्याने विक्री तेजीमध्ये करूयात, ज्याच्यामुळे होईल आपला फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.